तपोवन रोड बालघर प्रकल्प येथे गणेश पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राणी लंके यांची वही तुला सामाजिक उपक्रमातून मुलांना संस्कार, ऊर्जा, प्रेरणा मिळत असते. राणी लंके. अनाथ गरजू मुलांना आधार देणारे बालघर प्रत्येकामध्ये सुरू असलेले सामाजिक कार्य कौतुकास्पद आहे. सामाजिक कामाची आवड असणारे गणेश पवार वर्षभर विविध उपक्रम राबवत समाजाप्रती असलेली बांधिलकी जोपासत आपले कर्तव्य पार पाडत असतात. सण, उत्सव, वाढदिवस साजरे करत असतात. सकारात्मक दृष्टिकोनातून सामाजिक बांधिलकी जोपासली गेली पाहिजेत. बालघर प्रकल्पामध्ये राबविण्यात येत असलेले सामाजिक उपक्रमातून मुलांना संस्कार, ऊर्जा व प्रेरणा देणारे ठरत आहे. बालवयातच योग्य मार्गदर्शन मिळाल्यास चांगला विद्यार्थी घडत असतो, असे प्रतिपादन राणी लंके यांनी केले. तपोवन रोड बालघर प्रकल्प येथे गणेश पवार यांच्या वाढदिवसानिमित्त राणी लंके यांची वही तुला करण्यात आली. सिने अभिनेत्री ऐश्वर्या कांबळे, मोनिका जाधव, शीतल होन, पिंटू जगदाळे, बाळासाहेब भगत, सरपंच विकास पवार, गणेश मिसाळ, शुभम जाधव, गोवर्धन रोहकले, अक्षय लोखंडे आदींसह नागरिक उपस्थित होते. खासदार निलेश लंके आजारी असल्यामुळे गणेश पवार यांच्या वही तुला कार्यक्रमाला येऊ शकले नाही. मात्र त्यांच्यापेक्षा माझे वजन जास्त असल्यामुळे वही तुला कार्यक्रमात जास्त वह्या लागल्या. त्यामुळे बालघर प्रकल्पातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक कामासाठी फायदा झाला असल्याचे मत राणी लंके यांनी व्यक्त केले. वही तुला कार्यक्रमातून बालघर प्रकल्पातील अनाथ गरजू मुलांच्या चेहऱ्यावर हसू पाहिल्यावर मनाला आनंद झाला. गणेश पवार हा युवक ध्येयवेडा असून सर्वसामान्य कुटुंबातील आहे, तरी देखील समाजामध्ये वावरत असताना समाजाचे आपण काहीतरी देणे लागतो या भावनेतून वर्षभर सामाजिक उपक्रम राबवत असतात, असे मत शिव सिने अभिनेत्री ऐश्वर्या कांबळे यांनी व्यक्त केले. खासदार निलेश लंके समाजामधील दीनदुबळे, गरजू, अनाथ मुलांसाठी व नागरिकांसाठी करीत असलेल्या सामाजिक कार्याचा आदर्श घेऊन आदर्श घेऊन गेल्या चार वर्षांपासून कार्य सुरू आहे. विविध सामाजिक संस्थेमधील विद्यार्थ्यांना जीवनावश्यक वस्तू, शालेय गणवेश, साहित्य, आरोग्य तपासणी, वैद्यकीय किट देण्याचे काम केले जाते. याचबरोबर वृद्धाश्रममधील ज्येष्ठांची देखील सेवा केली जाते. सामाजिक उपक्रमातून मनाला आनंद होत असल्याचे मत गणेश पवार यांनी यावेळी व्यक्त केले.
पवार यांचा वाढदिवस आणि वाढदिवस अतिशय छान असं या रोटरीच्या आनंदमय वातावरणामध्ये अभिनव बाल प्रकल्प मंदिर विकास मंदिर आणि बालघर प्रकल्प या ठिकाणी आज सा वाढदिवस साजरा करायचं ठरवलं गणेश भाऊनी. खरोखर एक मनाचा मोठेपणा या ठिकाणी दाखवला, कारण प्रत्येकजण वेगवेगळ्या आगळ्या वेगळ्या याच्यात वाढदिवस साजरा करतात, पण दुसरीकडे वाढदिवस साजरा न करता आपल्या ह्या छोट्या छोट्या बालगोपाळ गरीब मुलांसाठी काहीतरी आपण एक देणं लागतो आणि त्या हेतूने आज या ठिकाणी गणेशने वाढदिवस करायचा ठरवलं. खरोखर तसं मी मनापासून आभार मानते. अतिशय छान असं या ठिकाणी वाढदिवसाचं आयोजन नियोजन केलं आणि त्यांच्यासाठी भोजनाची सुद्धा व्यवस्था गणेश भाऊनी केलेली आहे. आणि पण त्याचं एक थोडंसं राहिलं का तो नाराज <laughs> तो नाराज झाला आहे साहेब आले नाही म्हणून. पण साहेबांचं एक पायाचं ऑपरेशन झालं परवा, पण ते दिवसभर ते ऑपरेशन केल्यापासून घरी नाही तर, कारण तो दिवसभर कार्यक्रम करून करून त्यांचा आता पाय सुजलाय, त्यामुळे ते नगरमध्येच आहेत पण आराम करतात. तुम्ही काही खोटं बोलत नाही गणेशला, ते आराम करत त्यांना आता चालता येईना, पायाला ठणक लागल्या म्हणून ते गोळ्या घेऊन थोडासा आराम त्या ठिकाणी करतात आणि त्यामुळे त्यांनी मला या ठिकाणी पाठवले. त्यामुळे गणेशने नाराज व्हायचं काही कारण नाही. ते आले काय मी आले काय या ठिकाणी एकच आहे. त्याच्यामध्ये तुझा वाढदिवस साजरा नक्कीच करतील, तुला तिथं बोलवते किंवा घरी सकाळी आला तरी तो तुझा केक कापल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तू नाराज होऊ नको, काही नाराजी काही करायची नाही. त्यामुळे मी ती नाराजी तुझी काढते आता. त्यामुळे तो आल्यावर माझ्या संग बोलला नाही, ते म्हणते यांच्या संग ते यांना माझ्या म्हणलं का त्यांच्या संग काय बोलू नका. तर नेत्यांवरचा मी जास्त टाईम या ठिकाणी दिला आहे, त्याच्यामध्ये ते जास्त थांबले पण नसते साहेब या ठिकाणी. पण खरोखर ते साहेब या ठिकाणी येणं गरजेचं होतं, पण काही आजारी असल्यामुळे ते आले नाही. कारण त्यांनी साहेबांचा नवस सुद्धा या ठिकाणी केलेला आहे वही तुला, कारण त्याला त्यांना वयाची तुला, कारण साहेबांच्या वजनात ते वया वाटायच्या त्या, आणि त्या जर वया आता माझ्या वजनात ते म्हणजे मागात पडतील, माझं वजन जास्त त्याच्यापेक्षा, त्याच्यामुळे मला वाटतं नाराज झाला कारण जास्त वया आणावं लागते. तर जाऊन द्या असो, अतिशय छान असं वाढदिवसाचं आयोजन नियोजन केलं आणि ह्या छोट्या छोट्या बालगोपाळांचं कौतुक करावं तितकं थोडे, कारण त्यांच्या टाळ्यावरच ह्या कार्यक्रमाला शोभा आली. प्रत्येक कार्यक्रमात त्या म्हणजे कोणी बोलल्यावर आणि त्या प्रत्येक गाण्यात गाणं चालू असताना त्या टाळ्या त्यांचा आवाज येत होता, कारण मुलं थोडे पण टाळ्यांचा आवाज इतका जास्त येत होता, त्या टाळ्या त्या वाजवत होते. कारण माझा अतिशय बारकाईने त्याकडे लक्ष होतं आणि साहेबांचं गाणं लावलं होतं, त्या गाण्यावर अतिशय बरोबर त्या गाण्यावर ते ॲक्टिंग करत होते आणि नंतर माझं गाणं तर आजच लावले होते अचानक, तरी त्यावर सुद्धा त्यांनी अतिशय छान असं नृत्य साजरं केलं आणि अतिशय छान असं हुशार आहेत. कारण मी पहिल्यांदाच या शाळेत आलेला, माझी तिसरी चौथी वेळ असं या ठिकाणी वाढदिवस साजरा करायची. तर खरोखर अतिशय छान असं या मुलांवर संस्कार आहेत आणि खूप हुशार या ठिकाणी ते मुलं आहेत. कारण मी दरवेळेस पाहते तर अतिशय छान असं त्यांचं या ठिकाणी आल्यावर दिसून येतं का त्यांच्या वागण्यात आणि काय काय असतं ते, म्हणजे एकदम ते हुशार ते आहेत. तर खरोखर मी मनापासून शाळेचं मनापासून आभार मानते, कारण त्यांना घडवणारे शिक्षक आणि शिक्षिका आणि हे असे भाऊसुद्धा आहेत, कारण ते आमचे पाहुणेच आहेत पारवाडीचे. तर खरोखर आज ते अतिशय छान असं त्यांच्या मुलावर ते अतिशय छान असं संस्कार त्या ठिकाणी करतात आणि बरेच जण या ठिकाणी वाढ वाढदिवस साजरा येऊन करतात. कारण एक छोटे छोटे म्हणजे गरीब विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी जेवणाची सुद्धा या ठिकाणी व्यवस्था होत असते प्रत्येकाच्या वाढदिवसाला आणि त्याच्यातूनच अतिशय अशा मुलांवर पण आणि शाळेवर अतिशय छान असा विकास त्या ठिकाणी झाला. आणि नंतर पंधरा लाख रुपये त्या भाऊंनी दिले, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार मानते. आणि नंतर त्यांचा जागेचा प्रश्न आहे तो सुद्धा आपण साहेबांबरोबर बोलून तो सुद्धा मार्गी लावण्याचा त्या ठिकाणी आपण प्रयत्न करू. आणि असाच वाढदिवस प्रत्येकजण या शाळेत येऊन साजरा केला तर खरोखरच या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा काहीतरी जेवणाचं त्याचं आणखीन आणि आपण काही विकास ज्या मदत जर शाळेसाठी दिली तर आणखीन मुलांमध्ये विकास होईल आणि शाळेचा सुद्धा विकास होईल. तर एवढं बोलून माझे दोन शब्द संपते. पुन्हा एकदा गणेश भाऊला मी माझ्या वतीने व तसेच उपस्थित सर्व माझ्या या विद्यार्थी बालमित्रांच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि खासदार निलेश लंके साहेब यांच्या वतीने मी गणेश भाऊला पुढील वाटचालीस सदिच्छा शुभेच्छा देते या ठिकाणी थांबते. त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा मनातील पूर्ण हो.
गणेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जे ते हा उपक्रम ते राबवत आहेत, आम्ही लास्ट टाइम दिवाळीच्या वेळेस पण जे फराळ वाटप होतं अनाथ आश्रममध्ये एम I D सीमध्ये, तिथे पण मी उपस्थिती होती माझी आणि इथे इथे पण आहे. आपण बड्डे सेलिब्रेशन करतो, मोठ्या मोठ्या पार्ट्या देतो, पण ह्या मुलांना, अनाथ मुलांना जे त्यांच्या चेहऱ्यावर हास्य आणण्यासाठी जे गणेश भाऊ करतायत किंवा त्यांची सहल काढतायत किंवा त्यांना शालेय उपक्रमात जे सहकार्य करतायत, हे कोणीही करू शकत नाही. आणि ते खूप सामान्य घरातले आहेत, सामान्य घरातला व्यक्ती हे करतोय ज्यांच्याकडे काही नसतानाही, याची खूप कौतुक कौतुक करण्यासारखी बाब आहे. सर्वांनी एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवाव्या, खूप छान वाटतं. आणि असल्या आनंदाच्या क्षणात आम्हाला आमची उपस्थिती लाभतीये, हा एक आमचा खूप चांगला भाग आहे. परत एकदा गणेश भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
दिवस कारण गणेश भाऊसाठी मी <clears throat> Satara जिल्ह्यातील माण तालुक्यातून आलो आहे. कारण गणेश भाऊचा स्वभाव साहेब असा आहे की परवापासून त्यांनी सारखं सकाळी एकदा फोन, ताई दुपारी एकदा फोन, पिंटू भाऊ तुम्ही आलं पाहिजे. <clears throat> म्हणजे काय असतं की एक स्वभाव म्हणजे गणेश भाऊची माझी आज समोर समोर आज भेट झाली. फक्त आमचं निलेश लंके प्रतिष्ठान किंवा सातारा जिल्हा त्यात आमचं चालत असतं काहीतरी, म्हणजे पण नुसत्या फोनवरनं जर एवढं गणेश भाऊ आपले लोक आपलेसे करण्याकडे आपलेसे लोक कसे करता येतील, ही गणेश भाऊनी फार मोठी कला आहे. आणि ही कला म्हणजे नुसत्या माणमध्ये नाही तर कराडच्या सुद्धा काही मॅडम येणार होत्या, पण ते त्यांचं ना आमचं शंभर किलोमीटरचं अंतर असल्यामुळं ते येऊ शकले नाही. गणेश भाऊ, तुला मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो, कारण ताईंना पुढं जायचं आहे, त्यामुळे परत ना ताईंचा वेळ वाया जाय जाता कामा नये.
आणि ताई कोरोनामध्ये याची आई वारलेली, म्हणजे हा पण त्याला म्हणजे मी त्याला सकाळी पण लेक्चर दिले आज का बाबा कमीत कमी आपलं पाहिलं तर काय, पण तो ध्येयवेडा माणूस आहे. त्याला बाकी काही म्हणजे त्याला म्हणजे एक महिन्यापासून मी घरी आलो होतो रात्री तुमच्याकडं नेते होते तेव्हापासून याची तयारी चालू आहे. एक महिना सात जानेवारीपासून सकाळपासून रात्री फोन, दिवसा उठला का फोन, मला वया खासदार आले पाहिजे, खासदार यायला पाहिजे इथपर्यंत खरं आहे, पण सहा तालुके, राज्य आणि दिल्ली उपडी संपत्ती पाठ तीनला, त्याच्यामुळं आपण काही लई म्हणजे ताई आल्या आम्ही सगळ्या कार्यक्रमाला ताईलाच बोलितो. आणि गणेश ध्येयवाडा माणूस आहे, त्यांनी काय कसं कर नियोजन करतो. साहेब तुम्ही आता कुठून साताऱ्याहून आले, मी जवळूनच आलो वीस किलोमीटरवरून. हा, आणि मागच्या वेळेस सुद्धा दीपक अण्णा आम्ही होतो ताई, आम्ही एम I D सीमध्ये होतो. चालतं, माझा आवाज मोठा आहे तसं काय. <laughs> आणि सर्वांच्या वतीने मी याला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि त्याची नाराजी मी काढितो खासदार साहेबांपाशी, काही अडचण नाही आणि त्यांनी काही नाराज व्हायचं कारण नाही. एक माणूस सगळ्या जनतेला पुरू शकत नाही, त्यामुळे मी त्या साहेबांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.